सोमनाथ भगत, उज्ज्वल महाराष्ट्राचे एक खंबीर असे निर्भीड पत्रकार, यांच्या विनंतीला मान देऊन आज आपल्या कसारा ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये हसन शहाजी हे उज्ज्वल महाराष्ट्राचे संपादक आणि त्यांच्याबरोबर बिलाल हसन शहा, फारुख हसन शहा, हिदायत नसीब शहा, अबुबकर शेख इस्माईल, अन्सार शेख असे औरंगाबादहून त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या स्वागतार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुहासभाई जगताप, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विभागीय अध्यक्ष राजूभाई उबाळे, आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सहकारी संतोषभाई कर्डक, नगरसेवक नारायणजी पेडेकर, रवींद्रजी उबाळे आणि आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पाकळे साहेब, रुपवते सुदर्शनजी रुपवते आणि राहुलजी शेजोळ अशी सर्व मंडळी साहेबांच्या स्वागतार्थ आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेब, तुमचं खरोखर सरपंच या नात्याने मी पहिले अभिनंदन करतो की आपण औरंगाबादवरून आमच्या कसारा नगरीमध्ये एक आमच्या पत्रकार, आमचे ते छोटे बंधू आहेत सोमनाथजी भगत, हे माझे लहानपणापासूनचे मित्र आहेत एक विशेष म्हणजे, आणि ते आमच्याबरोबर रिपब्लिकन पार्टी त्यांचं कार्य खूप मोठं आहे. समाजकार्यामध्ये अडीअडचणीमध्ये हे धावून जाणारं नेतृत्व हे तुम्ही एवढं लांबून हेरलं कसं, हा पहिले आम्हाला प्रश्न पडला. आणि खरोखर चांगला एक पत्रकार तुम्ही तुमच्या उज्ज्वल महाराष्ट्राला दिला आणि त्या पत्रकारितेतून या कसारा गावातील जे काही प्रश्न असतील, आमच्यासारख्यांच्या काही समस्या असतील किंवा शासन दरबारी आम्हाला काही पोचवायचं असेल किंवा शासनाकडून आम्ही काय आणलं असेल, त्याचा प्रसार आणि त्याची प्रसिद्धी देण्याचं काम सोमनाथजी भगत ही अतिशय काटेकोरपणे करतात. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जेवढे आमचे कार्यकर्ते यांच्याशी त्यांची एवढी मैत्री घट्ट आहे, ती मैत्रीचं वातावरण आज तुम्हाला दिसलं असेल. असा एक चांगला कार्यकर्ता आणि पत्रकार तुम्ही निवडला, तुम्ही या नगरीमध्ये आलात, त्याबद्दल मी सरपंच या नात्याने तुमचं मनापासून आमचं पूर्ण सदस्य, उपसरपंच आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं एक शब्द सुमनाने स्वागत करतोच, परंतु तुमच्याकडून एक अपेक्षा अशी ठेवतो की तुमचा जो उज्ज्वल महाराष्ट्र चॅनल आहे, हा चॅनल भविष्यात आज राज्यभर असेल, जिल्ह्यामध्ये असेल, तर भविष्यात पूर्ण देशामध्ये नंबर एकला जावो आणि तुमच्या हातून एक पत्रकार हा समाजसेवक असतो, चांगली समाजाची सेवा घडो.
सरपंच.
ज्या वेगवेगळ्या घटना घडतात, काही वेळेस राजकीय दबावापोटी त्या दडवल्या जातात, परंतु तुमच्या पत्रकारितेतून, तुमच्या चॅनलमधून तो लोकांना तुम्ही न्याय द्याल अशी प्रभूचरणी आणि बुद्धचरणी तुम प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. नमस्कार.